नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पुरंदर किल्ल्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुरंदर किल्ला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात सासवडच्या जवळ असलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला स्वराज्यातील महत्त्वाच्या गडांपैकी एक असून तो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासात विशेष स्थान ठेवतो. त्याचे भौगोलिक स्थान पाहू. पुरंदर किल्ला साधारणतः चार हजार चारशे बहात्तर फूट उंच आहे. या किल्ल्यावरून आसपासचा विस्तृत परिसर दिसतो, त्यामुळे तो रणनीतीच्या दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी नारायणपूर हे गाव आहे. पुरंदरचा उल्लेख प्रथम पुरंदर वज्रगड म्हणूनही आढळतो. शिवाजी महाराजांनी सोळाशे सेहेचाळीस मध्ये हा किल्ला जिंकला. सोळाशे पासष्ट मध्ये मुघल सरदार जयसिंगाने किल्ल्यावर हल्ला केला. पुरंदरच्या तहानुसार किल्ला मुघलांना द्यावा लागला, पण नंतर शिवाजी महाराजांनी तो पुन्हा जिंकला. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज आणि राणी सईबाई यांचे सुपुत्र होते. त्यांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर झाला, जो त्या काळात मराठ्यांसाठी एक महत्त्वाचा लष्करी किल्ला होता. लहान वयातच त्यांचे शिक्षण आणि युद्ध कौशल्य यावर भर दिला गेला. सईबाईंच्या अकाली निधनानंतर त्यांचे बालपण रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराज आणि त्यांच्या आजी जिजाऊ यांच्या छायेत गेले. त्यांना विविध भाषा, संस्कृत, फारशी आणि युद्धकलेचे उत्तम ज्ञान होते. पुरंदर किल्ला हा फक्त मराठा साम्राज्याच्या इतिहासातील एक महत्त्वाचा किल्लाच नाही, तर छत्रपती संभाजी महाराजांच्या शूर योद्ध्याच्या जन्मस्थळामुळेही तो ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. पुरंदर किल्ल्याचा उल्लेख यादव राजवटीपासून आढळतो, परंतु तो मुख्यतः शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक म्हणून ओळखला जातो. सोळाशे सेहेचाळीस मध्ये शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकून स्वराज्यात सामील केला. सोळाशे पासष्ट मध्ये मुघल सरदार मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खान यांनी किल्ल्यावर जोरदार हल्ला केला. यावेळी मुरारबाजी देशपांडे यांनी मुघल सैन्याशी प्राणपणाने लढा दिला, पण शेवटी वीरमरण आले. त्यांच्या शौर्यासाठी शिवाजी महाराजांनी त्यांना वीरश्री हा किताब दिला. मात्र सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरच्या तहामुळे हा किल्ला मुघलांकडे गेला. सोळाशे सत्तर मध्ये शिवाजी महाराजांनी पुन्हा हा किल्ला जिंकून घेतला.
सोळाशे पासष्टचा पुरंदरचा तह पाहू. पुरंदर किल्ल्याच्या पराभवानंतर शिवाजी महाराज आणि मुघल सरदार जयसिंग यांच्यात हा तह झाला. तहाच्या अटीनुसार शिवाजी महाराजांनी तेवीस किल्ले मुघलांना दिले, परंतु त्यांनी मुघलांना मदत करण्याचेही मान्य केले. याच तहानंतर शिवाजी महाराज औरंगजेबाच्या भेटीस आग्र्याला गेले, जिथे त्यांना कैद करण्यात आले. किल्ल्यावरील महत्वाची स्थळे पाहू. किल्ल्यावरील मंदिर. किल्ल्यावर नारायणेश्वर मंदिर आहे. त्याचप्रमाणे कडा आणि दरवाजे. किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार दिल्ली दरवाजा म्हणून प्रसिद्ध आहे. मुरारबाजी देशपांडे स्मारक. मुघलांविरोधी लढताना शौर्य गाजविलेल्या मुरारबाजी देशपांड्यांची ओळख म्हणून हे ठिकाण महत्वाचे आहे. आजचा पुरंदर किल्ला भारतीय लष्कराच्या अखत्यारीत आहे. ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध असून अनेक पर्यटक, इतिहासप्रेमी येथे भेट देतात. वाहनाने गडाच्या काही भागांपर्यंत जाता येते, त्यानंतर थोडेसे पायी चढावे लागते. किल्ल्यावर कसे पोहोचायचे? पुणे येथे पुरंदर किल्ला हा साधारणतः अंतर पन्नास किलोमीटर आहे. सासवड मार्गे वाहनाने किंवा ट्रेक करत गडावर जाता येते. पुरंदर किल्ला हा केवळ ऐतिहासिक वारसा नाही, तर स्वराज्याच्या संघर्षाची आणि शौर्याची साक्ष देणारा गड आहे.